शिवसेना ठाकरे गट युवासेना सचिव वरुण सरदेसाई यांचा कोल्हापूर दौरा जोरदार उत्साहात संपन्न. कोल्हापूर शिवसेना ठाकरे गटाचे युवासेना सचिव वरुण सरदेसाई हे सात आणि आठ फेब्रुवारी तारखेला कोल्हापूर दौऱ्यावर होते. या दरम्यान कोल्हापूर युवा सेनेच्या शाखा युनिट तसेच अन्य सामाजिक उपक्रम व विविध कार्यक्रम पार पडले. यावेळी राजाराम college unit, new college unit, खरी कॉर्नर शाखा, कॉमर्स कॉलेज शाखा, विवेकानंद कॉलेज शाखा, धैर्यप्रसाद चौक शाखा, शाहू कॉलेज युनिट, कसबा बावडा युवासेना शाखा अशा पद्धतीने दौरा पार पडला. यावेळी अनेक शेकडो कॉलेज युवकांशी संवाद साधला गेला. यावेळी शिवसेना उपनेते अरुणभाई दुधवडकर, संजय पवार, विजय देवणे, युवासेना जिल्हाप्रमुख मंजित माने, शहरप्रमुख सुनील मोदी, हर्षल सुर्वे, महेश उत्तुरे, युवासेना सहसचिव अविनाश बलकवडे, डॉक्टर सतीश नरसिंग, शहर युवा अधिकारी योगेंद्र माने, अमित बाबर, युवराज मोरे, चैतन्य देशपांडे, रघु भावे, अभि दाभाडे, श्रीनंदन वडर, आदर्श खडके, अक्षय घाडगे, रुद्र चौगले, लतीफ शेख, रोहित वेडे, राजश्री मिणचेकर, माधुरी जाधव, सानिका दामुगडे, विशाल देवकुळे आदी युवा सेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.